किती छान वड्या तयार झाल्यात, बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल या वड्या किती चवदार आणि कुरकुरीत झाल्या असाव्यात. नमस्कार, मी स्नेहा. स्वागत आहे Sneha's Annapurna Kitchen या आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण सगळ्यांची आवडती कुरकुरीत आणि चवदार अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ताजी कोथिंबीर, बेसन आणि मस्त मसाल्यांचा परफेक्ट मेळ म्हणजेच कोथिंबीर वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे ताजी कोथिंबीर साफ करून धुवून निथळून घेतली आहे. आता ती चिरून घ्यायची आहे. लसूण, अद्रक, मिरची आणि जिरं जाडसर वाटून घ्यायचं. 2 चमचे तांदळाचं पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे वडीला खमंग सुगंध येतो आणि कुरकुरीत सुद्धा होते. चिरलेल्या कोथिंबीरमध्ये वाटण घालायचं. एक कांदा बारीक चिरून घालायचा. 1 चमचा किचन किंग मसाला, चिमूटभर हिंग, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, मीठ चवीनुसार. भाजून घेतलेलं तांदळाचं पीठ घालूयात. आता बेसन पीठ घालायचं. थोडं तेल घालायचं म्हणजे वडी आतून सॉफ्ट होते. आता हे मिश्रण आपल्याला प्रेस करत करत मळून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर आणि कांद्याचं मॉइश्चर रिलीज होऊन वडीला चव खूप छान येते. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. हे बघा, या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता प्लेटला थोडंसं तेल लावूयात. हे आपण स्टीम करायला ठेवणार आहोत. आता वरून पांढरे तीळ घालायचे. वडी जेव्हा आपण तळतो ना तेव्हा पांढऱ्या तिळांची वडीला चव खूप छान येते. हे बघा, हे आपण 15 मिनिटं वाफवलं होतं आणि थंड करून घेतलं. आता वड्या पाडून घेऊयात. हे बघा कशा परफेक्ट वड्या पडल्यात. खूप जाड नाहीत, खूप पातळही नाहीत. अशा वड्या तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय देखील करू शकता. हे बघा, तेल गरम झालंय. मी आता वड्या इथे डीप फ्राय करणार आहे.
लगेच पलटी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही बाजूंनी कुरकुरीत होतील. या वड्या तुम्ही जेवणासोबत किंवा सॉससोबत, चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. हे बघा किती छान वड्या तयार झाल्यात. रंग देखील किती सुरेख आलाय. लसूण, अद्रक, मिरची, कांदा याचं जे फ्लेवर यामध्ये उतरतं ना, त्यामुळे वडीला खूप छान चव येते. आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत खूपच छान वड्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.